नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खेळ मांडला देवा, खेळ मांडला. पुनर्वसन विभागानं चौके आणि मानबेट गावातील नागरिकांच्या जीवाशी अक्षरशः खेळच मांडलाय. धामणी धरणाच्या घळभरणीआधी हरप नदी व चौके मानबेट येथील कॅनॉलवरील पूल बांधकाम करणं गरजेचं होतं, परंतु तसं न करता आधी धरणाच्या घळभरणी करून पुलाची कामं पावसाळा सुरू झाला तरीही अपूर्ण ठेवलेली आहेत. परिणामी मानबेट व चौके या गावांचा इतर गावांशी संपर्क पूर्णपणे बंद झालाय. आजारी व्यक्ती, शालेय विद्यार्थी, दूध वाहतूक, शेजारी अवजारे, शेती अवजारे, बी बियाणे, शेतीसाठी लागणारी खतं हे ने आण करणं पूर्णतः बंद पडलंय. मानबेट येथील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करणंही कठीण झालंय. पावसाळ्याचे पुढील चार महिने जीवन कसं जगायचं या चिंतेत चौके व मानबेट येथील नागरिक आहेत. प्रशासनानं यावर काहीतरी लवकरात लवकर मार्ग काढावा ही अपेक्षा आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.